बाळ मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड रेंगाळणार कुडाळ आणि वेंगुर्ले तालुके जोडणारा वेतोरे सबस्टेज ते आदोसेवाडी तेंडोली हा सहा किलोमीटर अंतराचा रस्ता पूर्णतः खड्डेमय आणि चिखलमय बनलाय त्यामुळे इथून प्रवास करणाऱ्या नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होते या रस्त्याच्या डागडुजी आणि डांबरीकरणाबाबत प्रशासनाकडे अनेकदा निवेदनं देण्यात आली मात्र आजपर्यंत या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन उदासीन असल्याचंच पाहायला मिळतंय वेतोरे सबस्टेज ते आदोसेवाडी हा सहा किलोमीटर अंतराचा रस्ता अठरा वर्षांपूर्वी बनवण्यात आला मात्र त्यानंतर या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनानं ढुंकून सुद्धा बघितलं नाही त्यामुळे हा रस्ता खड्डेमय आणि चिखलमय बनलाय या रस्त्यातल्या खड्ड्यात पाणी साचून डबकी बनली आहेत त्यामुळे वाहनचालकांना कसरत करावी लागते है। तर आदोसेवाडी येथील विद्यार्थी वर्गाची वेतोरे हायस्कूलमध्ये जाताना मोठी दमछाक होते त्यामुळे गणपती सणापूर्वी या रस्त्यातले खड्डे बुजवावेत आणि पावसाळ्यानंतर पूर्ण रस्त्याचं डांबरीकरण करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे तसंच नागरिकांनी येत्या पंधरा ऑगस्टला आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला आहे हा रस्ता सुस्थितीत झाला नाही तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असं देखील ग्रामस्थांनी स्पष्ट केलं नक्की प्रश्न म्हणजे असा आहे की हा रस्ता गेली अठरा वर्षे असाच आहे अठरा वर्ष इकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेला आहे एक पैशाचा निधी नाही कोणत्या खासदाराकडून आमदाराकडून विविध योजना चालू आहे मुख्यमंत्री आहे प्रधानमंत्री सडक योजना आहे परंतु या रस्त्यावर ते कोणतीच आजपर्यंत गेले नाही दुर्व्यवस्था एक पूर्णपणे दुरव्यवस्था आहे या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते वीस जण बागायतदार आहेत या रोडला नेहमी आंबा काजू याचे बागायत आहेत शिवाय नर्सरी आहेत त्यांचे देखील जवळजवळ हजारो ने म्हणजे लाखो रोपो इकडून ट्रान्सपोर्ट होतात म्हणजे बाहेर कर्नाटक तरी पण इकडे ती वाहतूक करायला ते कंटाळत आहेत म्हणजे भाडं आवाज असावा मागतात जिकडे एक, एक, एक था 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 हजार एक शंभर रुपये रिक्षा भाडं आहे ते तीनशे रुपये ट्रान्सपोर्टचं एखादं पत्रे आणायचं आले आज पावसाचे म्हणजे स्वतः मी माझे पत्रे आणले तर कुडाला गेलो तर मार्केटमध्ये सांगतात त्यात आधोसवाडी जायचं तर नाही आम्हाला जमणार हजार रुपये देतात तर पाचशे रुपये भाडं आहे कुडावरून इकडे यायला पाचशे ते सातशे रुपये ते हजाराच्या खाली येतच आहेत अशी परिस्थिती झाली आहे आणि अशा नाहीला जर आमची मुलं आहेत लहान लहान ती शाळेत जातात त्यांना सकाळी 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 संध्याकाळ याकडून टू व्हीलर कडून नेणं म्हणजे तुम्ही जर दैनंदिस्ती वस्तुस्थिती जर पूर्ण रस्त्याची जर रेकॉर्डिंग करा कराल करत असाल तर अवश्य म्हणजे शासनाने यावं सगळ्या अधिकाऱ्याने यावं आणि वस्तुस्थिती पाहावी की आज मुलं आमची कशी येत आहेत टू व्हीलरने नेताना देखील त्यांना गाडी हातात देखील ते बॅलन्स आहे नवीन आता लाखो रुपयाच्या किमतीच्या गाड्या घेत आहेत त्या सुद्धा काय उपयोग आहे त्यांचा उद्या दुसऱ्या दिवशी नेऊन टाकावे लागतात तरी लवकरात लवकर पंधरा ऑगस्ट पूर्वी हा रस्त्याची डागडूची शासनाने करावीच अशी हात जोडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे आणि डिसेंबरपर्यंत पूर्ण काम रस्त्याचं कामकाज नवपेक्षा ना ना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका आम्ही नक्कीच बहिष्कार निवडणुकांवरती बहिष्कार घालणार आहोत आणि आमच्या तिकडे केंद्र सुद्धा आहे म्हणजे एकच समस्या नाही पूर्णपणे हा भागच आमचा दुर्लक्षित केलेला आहे शासनाने काय समजत नाही आणि हा संस्थान काळापासून रस्ता आहे म्हणजे इतिहास काळात जर जर तेंडोलीचा मुख्य रस्ता बघितला तर आदोसवाडी ते म्हणजे आदो सागरी महामार्ग ते सावंतवाडी संस्थान हा जोडणारा रस्ता आहे आणि हा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे आणि आधी शासनाचा आधी निषेध मानतोय आणि त्याच्याबरोबर आता राजकर्त्यांचा निषेध मानतोय धन्यवाद ते जो तेंडोली जाणार आदोसवाडी काय परिस्थिती किती वर्ष हा त्रास होतो दोन हजार सात साली मी ज्यावेळी दहावेला होतो त्या वर्षी हा रस्ता झाला आहे त्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाली आणि अठरा वर्ष चालू आहे सर रस्त्याची अशी परिस्थिती आहे की चालत जाय हे गाडीने जायचं सोडाच चालत जायचे वांदे आहेत एक नवीन जरी गाडी घेतला तरी सहा महिन्यामध्ये तिचा चाकाचूर होऊन जातो अशी परिस्थिती आहे सगळीकडे खड्डे झालेले आहेत सगळी खडी जी आहे ही वर आलेली आहे वृक्षावाल्याचं भाडं सांगाल तर शंभर रुपये भाडं आहे तुम्हाला तीनशे रुपये घेतील अशी परिस्थिती आहे जर शासनाने म्हणजे कितीतरी निवेदनं गेली किती अर्ज विनंत्या केल्या तरीही शासन याची दखल घेत नाही आमची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे जवळपास अठ एक तीस पंचवीस ते तीस विद्यार्थी दररोज इथून ये जा करतात जवळपास शाळा एक चार किलोमीटर चालावं लागतं विद्यार्थ्यांना एक चालण्याच्या परिस्थितीच्या लायकीचाही रस्ता राहिलेला नाही आहे विद्यार्थ्यांना आता सध्या पावसाचे दिवस आहेत खड्डे झालेले आहेत पाणी साठलेलं आहे या पाण्यामधून कस तरी त्यांना प्रवास करावा लागतो शाळा तर चुकवू शकत नाही त्यांचा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होईल तर शासनाने या संदर्भामध्ये लवकरात लवकर याची दखल घेतली नवीन रस्ता केला पाहिजे अशी विनंती आहे विवेक विजय राऊळ बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण गावचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम